मस्साजोगमध्ये सकाळी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियातील त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय आणि या आंदोलनादरम्यान गेवराईचे काही म्हणजे नेते मंडळी आहेत माझ्यासोबत, जे की मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत नेहमी ते सोबत असतात आणि काल मनोज जरांगे पाटील यांच्यावर देखील बऱ्याच पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे देखील दाखल झालेत. एक वेगळी चर्चा जी आहे ती या वातावरणादरम्यान आपण करण्याचा प्रयत्न करूयात. आज धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलंय, कसं पाहताय?
नाही, पाहता कसं याच्यापेक्षा ही दुःखद घटना आहे की ज्याच्या भावाच्या चा खून झाला आहे, एक गावचा आदर्श सरपंच, गावाला 19 पुरस्कार मिळवून देणारा, आणि गावात एक चांगला प्रकल्प आला अवधा कंपनीचा, पवनचक्कीचा, तिथं काहीतरी गुंड मंडळी जातात जे त्यांच्या खुनातले आरोपी आहेत, खंडणीतले आरोपी आहेत, आणि तिथल्या दलित वॉचमॅनला मारहाण होती म्हणून तो गावच्या सरपंचाला कॉल करतो त्याच्या मदतीला गेल्याच्या नंतर, आणि त्या आवादा कंपनीचे लोक पोलीस स्टेशनला जाऊन फिर्याद देत आहेत की आमच्या इथं येऊन खंडणी मागितली, आमच्या वॉचमॅनला मारहाण झाली, आणि तो वॉचमॅनसुद्धा दलित समाजाचा आहे, तो अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करा म्हणून देतात, तो गुन्हा दाखल होत नाही. त्याच्यानंतर 3 दिवसानं त्या गावच्या सरपंचाचं अपहरण होतं आणि त्याचा खून होतो. आज तब्बल 1 महिना उलटून गेलाय. त्या खुनाच्या तपासाच्या संदर्भात त्यांचा भाऊ मागणी करतोय किंवा तपास कुठं आलाय, काय आलाय प्रशासनाला, त्या यंत्रणेला, त्याला ती माहिती दिल्या जात नाही त्याच्या, आणि न्याय मिळत नाही. मी तर माझ्या घरातला भाऊ, माझा भाऊ गमावला, आणखीन कोणाला गमावण्याची वेळ येऊ नये. कालची घटना तुमच्या परळीची आहे की राखेच्या टिप्परनं सरपंचाला उडवलं, क्षीरसागर नामक, आणि ह्या सगळ्या व्यतीत होऊन तो पाण्याच्या टाकीवरती चढले होते त्यांचे बंधू धनंजय देशमुख, आणि गावकऱ्यांची सुद्धा मानसिकता हीच आहे. आणि ज्यावेळेस गावातील महिला बांगड्या फेकतात, साड्या फेकतायत, म्हणजे विश्वास द्यायचा कुठून? आणि राज्याचा मुख्यमंत्री विधानमंडळात बोलतो की यातील एकही वाचणार नाही, यातील कोणाला पाठीशी घालणार नाही. धनंजय मुंडेचा जवळचा वाल्मिक कराड आणि खुनातल्या आरोपींना मोका लागतोय, वाल्मिक कराडला मोका लागत नाही. खंडणीमुळं खून झालेला आहे आणि वाल्मिक कराडला खुनाच्या गुन्ह्यात घेतल्या जात नाही. ही एकंदरीत परिस्थिती पाहता कुठेतरी गोल गोल घुमून वातावरण शांत करण्याचा तर प्रयत्न नसावा.
दुसरं तुम्ही सांगितलं
मनोज जरांगे पाटील यांच्या वक्तव्यावरून जे गुन्हे दाखल झाले त्याकडे कसं?
वक्तव्य तुम्ही पत्रकारिता करतात, तुम्ही ते काही एका घरात बसून बोलले नाही. तुम्ही जशी माझी मस्साजोगमध्ये इथून बाईट घेतात तशी ती बाईट झालेली नाही, ती जाहीर सभेत ते बोललेले आहेत, त्यांचं बोललेलं स्टेटमेंट आहे, ते कुठंच कुठल्या जातीवरती आणि याच्यावर बोलले नाहीत. ते काय म्हणाले की संतोष देशमुखचे बंधू धनंजय देशमुख यांना पोलीस स्टेशनमध्ये तुमचे हस्तक धमकावतात पोलिसाच्या समक्ष. जर त्याच्या आम्ही त्याचा भाऊ तर गमावला, आम्ही संतोषचा गमावला गावचा सरपंच, पण जर काय धनंजयच्या केसाला धक्का लागला तर आम्ही घरात घुसघुसू मारू. याच्यात जातीचा उल्लेख कुठे आहे? इथलं कुठं कोणाला टार्गेट केलं जातं? कोण जातीवाद करतंय? ओबीसी मराठा वाद लावला जातो कुठं? या बोलण्यामुळं जर का तुम्ही Beed जिल्ह्यात 144 लागू आहे कलेक्टर अध्यादेश एक, आणि त्या आदेशाला न मानता हे काम पोलीस यंत्रणेचं आहे की जर का 144चं उल्लंघन जर कोणी करीत असेल तर त्याच्यावर प्रतिबंध करायचा आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला वेठीस धरतात, घेराव घालतायत, तिथं NC दाखल करा म्हणून म्हणतात, गुन्हे दाखल करा म्हणून म्हणतात.
ज्या ज्या पद्धतीनं तपास यंत्रणा काम करतायत त्याकडे कसं पाहताय, काय अपेक्षा?
अपेक्षित यंत्रणा त्यांचं काम करीत असताना त्यांना काही मर्यादा आहेत, पण ज्या घरातला व्यक्ती गेलेला आहे, ज्याचा खून झालेला आहे, त्या याच्यासाठी यंत्रणा आहे, तर त्याच्या नातेवाईकाला माहिती देणं हे बंधनकारक आहे. एक तर तुम्ही स्वतः दिली पाहिजे त्याचा प्रोग्रेस, त्या गुन्ह्यातील झालेला प्रोग्रेस, किंवा त्यांनी मागितल्यानंतर तुम्ही त्यांना बोलून तो दिला पाहिजे. का दिल्या जात नाही? का तुम्हाला भीती आहे? तुम्ही त्यांचं म्हणणं आहे की घटनेच्या 4 दिवस अगोदर, घटनेच्या नंतरचे 4 दिवसाच्या नंतरचे फोनचे CDR काढा. तुम्ही का काढले नाहीत? तुम्ही CIDची तपास यंत्रणा याच्या अगोदर तुमच्या स्थानिक पोलिसाकडे होतं, केज पोलीस स्टेशनला तो महाजन तिथं उपलब्ध होता. म्हणजे ज्या महाजनच्या कार्यकाळात हा खंडणीचा गुन्हा घडला, अपहरण घडलं आणि खून घडला झाला संतोष देशमुखचा, त्या टायमाला तो तिथं होता. त्यावेळेस तुम्ही ज्या अपहरण करणाऱ्याचे फोनचे लोकेशन, त्यांचा CDR, खून करणाऱ्याचे फोनचे लोकेशन CDR, खंडणीच्या गुन्ह्यातले आरोपी, याच्या अगोदरही 2-4 वेळेस तुमच्याकडं गुन्हे रजिस्टर आहेत. तुम्ही पाथर्डीला तुम्हाला LCBनी तो सुनील शिंदे आणि त्या आणखीन एक अधिकारी त्यांचं अपहरण करून खरवंडीजवळ नेले गेलतं. नगरच्या पोलिसांनी येऊन त्यांची सुटका केली. नंतर तुमची पाथर्डी पोलीस स्टेशनला नगरच्या पोलिसांनी नेलं LCBने.
उद्या जे हे ग्रामस्थांचं वगैरे आंदोलन होणार आहे, त्या आंदोलनामधून एक Beed जिल्ह्यातील नागरिक म्हणजे गेवराईचे नागरिक म्हणून याच्यामध्ये तुम्ही सहभागी असणार आहे?
अहो, महाराष्ट्रातला 18 पगड जातीचा समाज, ज्याला हृदय आहे, ज्याला शरीर आहे, तो प्रत्येक जण याच्यात सहभाग होणार आहे. ही जर परिस्थिती अशीच राहिली तर उद्याचा महाराष्ट्र धगधगता ठेवायचा का काय या शासनाला, की आणखीन काही 4-2 मुर्दे पडायचे आहेत का काय? कारण की आपण बघितलं संतोष देशमुखची हत्या खून झाल्याच्या नंतर काल एक सरपंचाला उडवलं आणि त्या सरपंचांनी याच्या अगोदर राखेच्या गाड्याच्या संदर्भात तक्रारी दिल्या होत्या. तो अंबाजोगाई तालुक्यातले सौदाना गावचे सरपंच आहेत, पण राहायला परळीमध्ये आहेत. मग हा प्री प्लॅनिंग चाललंय का काय, का तुम्हाला वचक बसवायचा का काय? भयभीत झाले लोक.
हे होते मनोज जरांगे पाटील यांच्या नेहमी सोबत असणारे गेवराईचे नेते आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र उद्याच्या मसाजोग ग्रामस्थांच्या आंदोलनामध्ये कशा प्रकारे ग्रामस्थांचा सहभाग असेल, कोणकोणत्या मागण्या ग्रामस्थ करतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मसाजोग.